मंडळीनो नमस्कार. मंडळीनो, आपलो गाव आपलो अभिमान सत्रात सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. मित्रांनो, कोकणातलो प्रत्येक गाव आणि प्रत्येक गावची ग्रामदेवता, त्या गावात कसा नाव पडला, ती ग्रामदेवता कशी त्या ठिकाणी स्थापन झाली, हे सगळ्याची माहिती देऊसाठी ह्या सत्र सुरू केलेलं असं आपलो गाव आपलो अभिमान. तर मित्रांनो, ह्या सत्रातला पहिला पहिला पुष्प असता म्हणजे जामसंडे गाव आणि जामसंडे गावची दिर्बा रामेश्वर ग्रामदेवता. तर मित्रांनो, माहिती सगळी आपण घेऊया या आपल्या आपलो गाव आपला अभिमान सत्रात. चला तर.
नमस्कार. माझो गाव माझो अभिमान या सत्रामध्ये मी निलेश तुकाराम घाडी, जामसंडे, आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या जामसंडे गावाक जामसंडे नाव कसा पडला या थोडक्यात सांगतो प्रयत्न मी तुमका करतोय. हजारो वर्षापूर्वी जेव्हा या ठिकाणी काही मानकऱ्यांची वस्ती होती तेव्हा या गावामध्ये महामारी आणि महामारीचं हे संकट आलं होतं. आणि महामारीच्या संकटामध्ये गावामध्ये त्या साथीने थैमान मानला होता. आणि अशा तऱ्हेत ह्या असा प्रकार दोन वेळा घडला. आणि दोन वेळा घडताना जे उरलेले गावकरी होते, जी लोकं होती, त्यांना गावकऱ्यांनी सांगितलं की आपण आता हे गाव सांडूया आणि हे गाव सोडून जाऊया आणि नाहीतर आपणही या महामारीच्या याला बळी पडू. मग त्या सर्व लोकांनी ठरवलं आणि गाव सोडण्याचं एकमताने ठरवून ते निघाले. आणि निघता निघता ते चालत जाताना आमचं जे शिंगारओडी म्हणून ठिकाण आहे, त्या ठिकाणी एका सत्पुरुषाने त्यांना दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की हे महामारीचे जे संकट आहे ते मी माझ्या शक्तीने थांबवतो आणि तुम्हाचा हा गाव मी परत वसून देतो. अशा तऱ्हेत तो सत्पुरुष, त्या सत्पुरुषाने इथे येऊन परत ते महामारीचं संकट त्याने दूर केलं आणि तो गाव इथे वसून आणि असं सत्पुरुषाने ते गाव वसून दिल्यानंतर ह्या नावाला जामसंडे हे नाव कसं पडलं तर जनसांडे म्हणजे लोकांनी सांडलेला गाव असा तो होता नाव त्याचं, आणि ते अपभ्रंश होऊन जामसंडे असं नाव त्या ठिकाणी रुजू झालं आणि आत्तापर्यंत ते कायम नाव आहे. मग तो जो सत्पुरुष होता त्या सत्पुरुषाचं स्थान आपण आत्ता पण पाहू शकतो आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ते स्थान आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. आणि ते स्थान हे हनुमान मंदिर जे आहे आत्ता सध्याचं, त्या हनुमान मंदिराच्या समोरच ज्या ठिकाणी तो सत्पुरुष उत्पन्न झाला, त्याने जे त्यांना दर्शन दिलं ते स्थान तिथे आहे. आणि मग असा विषय होऊन त्या सत्पुरुषाने हा गाव नांदू दिला. आणि सांगायचं हे तात्पर्य म्हणजे प्रत्येक कोकणातील प्रत्येक जे गाव आहे, कुठेही गावामध्ये जावा, त्या गावामध्ये ग्रामदेवता असते आणि त्या गावाचं रक्षण करणारी, त्यांना संकटामध्ये साथ देणारी आणि त्या गावाला सांभाळणारी अशी एक ग्रामदेवता असते. हा ग्रामदेवता किंवा ग्रामदेव असा असतो. मग आमच्या ह्या जामसंडे गावाचं ग्रामदैवत म्हणून दिर्बादेवी रामेश्वर असं या ग्रामदेवतेचं नाव आहे. आणि ही ग्रामदेवता अतिशय अशी जागृत देवस्थान आहे आणि उत्तम अशी कुठूनही तुम्ही हाक मारा तिला, ती नवसाला पावणार आणि तुमचं काम करून देणार. आणि हे दिर्बादेवी रामेश्वर देवस्थान आहे हे अत्यंत जागृत आणि कडक असं देवस्थान आहे. कुठूनही कुठच्याही म्हणजे जास्त करून मच्छीमार लोक हिला समुद्रातनं हाक मारलं तरी नवसाला पाहतात, कारण ते मच्छीमार लोक इथे जेव्हा नवस फेडायला येतात तेव्हा ते नवस आम्ही बोललेले नसतात, त्यांनी बोललेले असतात, हे आम्हाला कळतं. आणि अशी ही जागृत अशी सामर्थ्यवान अशी ही ग्रामदेवता आमची दिर्बादेवी रामेश्वर आहे. आणि ह्या दिर्बादेवी रामेश्वरचे जे उत्सव आहेत, जे त्याची कारुक आहेत, ही वर्षाला वर्ष वर्षानुवर्षे न चुकता व्यवस्थित थाटामाटात पार पडतात. आणि ज्या देवांच्या भेटीगाठी देवतांच्या भेटीगाठी पण आहेत, त्यात करून तिचा जो भाऊ आहे किल्ल्याचा गणपती, आज किल्ल्याच्या गणपतीच्या ठिकाणी स्थान आहे किल्ल्याचं गणपतीचं, आणि त्या भावाची भेट ही दरवर्षी ती घेते अशी तिचं रीत आहे.
वेगवेगळ्या असतात.
आणि पहिली ती भेट घेऊन आज त्या भावाची भेट झाल्यानंतर आज ती जी काय कुणकेश्वरचं तीर्थ जी यात्रा असते तेव्हा तिच्या मनात येईल तेव्हा ती इथे सांगते मानकऱ्यांना आणि त्याप्रमाणे मानकरी ठरवून आज सगळ्या रयतीसकट लवाजम्यासकट ती कुणकेश्वर भेट तीर्थाला जाते. आणि ती तिथे जाते, ती कुणकेश्वर तीर्थाला स्नान करायला जात नाही, तर ते तीर्थ पावन करायला जाते, कारण तेवढं तिचं सामर्थ्य आहे. आणि हेही सामर्थ्य यंदाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ जर कुठे बघाल तर तुम्हाला ते दिसेल. कारण जेव्हा ती समुद्रावर स्नान तीर्थ पावन करायला जाते तेव्हा ती समुद्राच्या लाटा जर एक 4 फुटं आधी तिथे येत असतील तर ती तेवढे मागे उभे राहते आणि त्या समुद्राला हात करून बोलवते. तेव्हा तो समुद्र 4-5 लाटं तिच्या पायापर्यंत येतात आणि त्या समुद्राच्या लाटेबरोबर ते काही त्या समुद्रातील जे कुर्ले आहेत किंवा मासे असतील, ते माशाचा प्रकार सांगायचा म्हणजे तुम्हाला तर एक वर्षी तिथे डॉल्फिन आलेला होता एक तिच्या दर्शनासाठी 2. आणि यंदा जेव्हा ती देवी गेली या 2025मध्ये आज किल्ल्यामध्ये, तेव्हा कानई नावाचे जे मासे होते त्या ठिकाणी ते संपूर्ण आलेले होते. अशी ही सामर्थ्यवान. आणि यंदा जेव्हा कुणकेश्वरला जाताना देवी जेव्हा त्या जे सेतू बांधलेला होता तारामुरीच्या लोकांनी की नौकेचा, आज तो नौकेचा सेतू स्टार्ट व्हायचा तिथे तो कुर्मा म्हणजे कासव, आज कासव म्हणजे केवढा कासव होता तर महाकाय कासव होता. आणि तो तिथे येऊन ते आपली अंडी घातली. म्हणजे हा कासव म्हणजे काय आहे तर कुर्मा अवतार विष्णू, आणि ही कोण आहे लक्ष्मी, म्हणजे साक्षात लक्ष्मीच्या स्वागतासाठी तो विष्णू तिथे आला होता. अशी ही सामर्थ्यवान आणि शक्तिशील म्हणजे लोकांना हाक मारता क्षणी पावणारी देवी आहे आणि अशी ही देवी हिचं सामर्थ्य आज संपूर्ण जगामध्ये हिचं नावलौकिक होत आहे आणि त्या तऱ्हेने लोक इथे भाविकांची गर्दी काय कमी नाही. दरवर्षी भाविक, दर दिवशी भाविक इथे दर्शनाला. या ठिकाणी अभय खडपकर आपले ह्या देवगडचे सुपुत्र, जी गाजलेली मालिका होती रात्रीचं खेळ चाले, त्यामधील हे अभय खडपकर आपल्या ग्रामदेवतेला म्हणजे भेटायसाठी आलेले आहेत.
हो,
काय मग बाकी तुमचं कसं चाललंय? व्यवस्थित चाललंय ना? आणि ग्रामदेवतेचा आशीर्वाद कसा काय तुमच्यावर?
खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे या दिर्बादेवीचा आशीर्वाद आमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे, असं माझी धारणा आहे आणि तिचा सगळ्या कुटुंबांवर असतोच, तिच्या भक्तांवर.
बरोबर बरोबर
मुद्दा हा आहे की मी आता एक सिरियल करतोय लक्ष्मीच्या पावलांनी आणि एक करतो आहे तुला जपणार आहे.
बरोबर. हं.
लक्ष्मीच्या पावलांनी स्टार प्रवाहाला आहे, तुला जपणार आहे झी मराठीवर आहे. पण दोन्ही सिरियलमधलं जे प्रमुख पात्र जे असेल, जिच्यामुळे सगळं घडतं, ती अंबाबाई, देवी अंबाबाई.
बरोबर. हां. बरोबर. हं. हां. हां.
म्हणजे तिथे एका ठिकाणी महागौरी देवीचं नाव आहे आणि एका ठिकाणी अंबाबाईचं नाव आहे.
बरोबर. बरोबर.
शेवटी देवीचं रूप आहे.
होय, होय.
तिच्या आशीर्वादाच्या दोन कथा मी करतोय याचा मला आनंद आहे.
होय, होय.
3 दिवसाची सुट्टी मिळाली, त्यातला पहिला दिवस माझी बहीण पण आली आहे, तिचे मिस्टर आले, तिचे सगळे कुटुंब आले, माझी बायको आली, आम्ही सगळेजण देवीच्या दर्शनासाठी आलो आणि देवीचा आशीर्वाद तुमच्या ग्रामच.
होय. बरोबर. हं. बरोबर.
मला आज खूप चांगलं वाटलं की यांच्याकडनं तुम्ही आपल्या देवतेची, इथल्या स्थानाची सगळी माहिती घेताय. पुढे येणाऱ्या पिढीला हे सगळं ज्ञात होण्यासाठीची गरज आहे.
माहिती व्हायला. बरोबर, बरोबर.
आणि मी म्हणतो की आपण खूप आकाशाला जाऊन हात जरी लावला तरी त्याच्या पलीकडे जी सृष्टी आहे, त्याचा निर्माता जो बसला त्याच्या चरणाशीच हात लावणं जास्त महत्वाचं आहे.
हो, हो. <laughs> धन्यवाद.
बरं वाटलं तुम्ही त्या निमित्ताने आमच्यासोबत.
आपण इथे आलात आणि आम्हाला एक म्हणजे एक हे सांगितलं, देवीचं महात्म्य सांगितलं.
हो,
ही देवी दिर्बादेवी देवी तुमच्या कायम आशीर्वाद तुमचा राहील आणि तुमची ही जी कारकीर्द आहे अभिनयाच्या याच्यामध्ये ती यशस्वी होईल आणि तुम्हाला त्याच्यात मान सन्मान मिळतील.
माझी इच्छा देवीच्या चरणी ही आहे.
हं. <laughs>
मला माझा एक प्रकाशाचा मार्ग निर्माण झाला. देवीने माझ्यासारख्या सिंधुदुर्गातल्या तमाम कलावंतांना, जे छोटे छोटे, आता हा मला मुलगा मिळाला श्रीजीत, अशा तमाम लोकांना खूप उच्च स्थानी, उच्च कलेच्या ठिकाणी नेऊन यशस्वी करावं.
बरोबर. हं.
देवीच्या चरणी माझी प्रार्थना आहे.
<laughs>
तिथले सगळे कलावंत नावाजलेले व्हावे. नमस्कार सर्व मंडळींना मनापासून नमस्कार. एक आवाहन करतोय छोटंसं. sagar joil देवगडमधून एका नवीन गोष्टीचा प्रारंभ करताय. माझा गाव माझा अभिमान.
हं.
सिंधुदुर्ग जिल्हा हे प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता देवगड गावची माहिती ते आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहेत. या देवगड गाव म्हणजे माझा गाव आणि माझा अभिमान, या गावाचा अभिमान बाळगण्यासारखं या गावात काय आहे, का आपल्याला त्याचा अभिमान वाटतो, ही एक मालिका सुरू होते आणि या मालिकेतलं पहिलं पुष्प इथे सुरू होतंय. पण यासारख्या संपूर्ण परिसरामध्ये, जिल्ह्या नाही जिल्ह्याबाहेरही ते जाणार आहेत आणि वेगवेगळ्या गावांची महती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तिथल्या देवस्थानाची ज्याच्या कृपा आशीर्वादाने चाललंय त्याची महती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि ती पोहोचवल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तर हात जोडून विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, ही माहिती घ्या. आपल्या बाजूचं गाव, आपला गाव, त्याच्यामध्ये आपल्याला माहीत नसलेल्या खूप गोष्टी माहिती होतील आणि तिथल्या देवस्थानांची माहिती जगभर जाऊ द्या.
आणि कधीतरी लोकांना हा विचार करायला भाग पाडू आपण sagar joilांच्या माध्यमातून की आपल्या देवस्थानाची महती काय आहे, आपण कोण आहोत, त्या देवस्थानाचा अभ्यास का केला पाहिजे, त्याच्या चरणाशी आपण नतमस्तक का व्हायला पाहिजे, या आज म्हणजे थोडक्यात जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी हा एक धागा आहे.
तर आता मी तुम्हाला श्री दिर्बादेवीचा इतिहास संपूर्ण सांगणार आहे आणि आम्हाला जो ज्ञात आहे तो मी तुम्हाला बोलणार आहे. तर ही दिर्बादेवी रामेश्वर देवस्थान हे शिवकालीन देवस्थान आहे, म्हणजे शिवकालीन काळाच्या पुढचं पहिल्यांदा. आणि त्यावेळी शिवकालीन काळामध्ये या देवस्थानामध्ये गावित समाजाचे 5 मानकरी होते आणि त्यावेळी ते देवस्थान चालू होतं गावित समाजाच्या मानकऱ्यांबरोबर. आणि काही कारणास्तव यवनांचं जे आक्रमण, यवनांचं आक्रमण व्हायला लागलं आणि हिंदू धर्मामधल्या हिंदू देवता त्यांचं विटंबना करून त्यांना विद्रूप करायचं ते प्रकार सुरू केला त्यांनी. मग आपल्या देवतेची पण विटंबना होऊ नये म्हणून त्यावेळच्या त्या विद्यमान 5 मानकऱ्यांनी गावी समाजाच्या आपली ही देवीचं पाषाण, ही जी तारामुरीची खाडी आहे त्या खाडीमध्ये आपणाला मिळेल अशा ठिकाणी ते ठेवलं आणि आपल्या देवीचं संरक्षण त्यांनी केलं. पण काही काळ झाल्यानंतर ते जे यवनांचं जे हे आक्रमण होती ती शिवाजी महाराजांच्या सामर्थ्यामुळे ती थांबली आणि परत स्वराज्य निर्माण झालं. आणि ह्या स्वराज्य निर्माण झाल्यानंतर परत देवीचं स्थान आता आपण बसवायला पाहिजे त्या ठिकाणी, म्हणून ते ज्या ठिकाणी आपण देवी दडून ठेवली होती खाडीमध्ये तिथे शोधायला गेलं तर तेव्हा देवीचे पाषाण त्यांना मिळालं नाही. आणि अशा तऱ्हेने पाषाण हर तऱ्हेने शोधलं गेलं पण कुठे मिळालं नाही. तर मग त्यांना ते जे विद्यमान मानकरी होते त्यावेळचे त्यांना तो त्रास व्हायला लागला. मग त्यांनी हे देवस्थान आताचे जे चालू मानकरी आहेत त्यांच्या हातात दिलं. आता चालू मानकरी मेन म्हणजे आता पहिला इथे कोयघाडी म्हणून व चालला आणि त्या कोयघाड्याकडे त्यांनी देऊन त्यांनी ती हे बाबा तू सांभाळ, आम्ही इथनं जातो असं करून ते निघून गेले आणि त्यांनी ते सांभाळायला लागलं. मग तो पण कसा यायचा ह्या गावामध्ये, तेव्हा त्यांनी सोडल्यानंतर त्यांची जी अवलाद होती ते पण त्यांच्याबरोबर गेले, त्यामुळं गाव तसा शांतच होता. मग तो इथे यायचा, देवपूजा करायचा आणि परत आपल्या घरी जायचा. मग अशा तऱ्हेत आणि भूताखेत्यांची जी साम्राज्य होतं ना ते त्यावेळी वाढलं होतं. आणि म्हणून मी मागच्या वेळी तुम्हाला उल्लेख केला होता की जो सत्पुरुष तिथे निर्माण झाला तो केव्हा झाला, तर हे जो कोयघाडी होता त्याला त्रास होत लागला, त्यांनी काय केलं, आपला भाचा जो दाभोळ मर्यादित गाडी आहे तो आपल्या भाच्याकडला त्याने आणलं इथे आणि त्याने सांगितलं की हे देवस्थान तू सांभाळ. आणि त्या देवस्थान त्या गाड्या तो जो गाडी दाभोळचा आहे आता आम्ही त्याच्यात वंशज आहोत. मग त्या तो हुशार होता. त्यांनी मग त्या ठिकाणी हे जे आसन जे रिकाम आहे तिथे आपली जी कुलदेवता, त्याची जी मूळ जी भावई, म्हणजे आमचे जे दाभोळचे घाडी आहेत त्यांची वरेरी मेन आहे, त्यानंतर दाभोळला आणि दाभोळतून इथे जामसंडे झाले. मग वरेरीला ग्रामदैवत तर भावईच आहे आणि दाभोळला तुम्ही पाहुण्याच्या समोर भावई देवीचं पाषाण आहे. आणि आत्ता इथे त्यांनी आल्यानंतर त्यांनी काय केलं, आपली भाव जी ग्रामदेवता आपली कुलदेवता ती दिर्बादेवी देवळा जागेवर बसवली आणि तो भावई रामेश्वराचा देवस्थान चालू लागला. आणि अशा तऱ्हेने चालूच असताना काही काळ गेल्यानंतर परत ते जे 5 मानकरी होते पहिल्यातले शिवकालीन त्या टायमाचे विद्यमान, त्या खवळे नावाच्या माणसाला, ढवळे किंवा कवळे, त्यांना ती पाषाणाची मूर्ती जी आम्ही त्यांनी सोडलेली होती ती त्यांना त्या झाडात मिळाली चिखलामध्ये. आणि त्यांनी तेव्हा काय त्यांना ज्ञात नाही होती की आमच्या ह्या पूर्वजांनी कोणी सोडली होती किंवा काय नाही. त्यांना ती मूर्ती मिळाली आणि त्यांनी काय केलं, देवीची मूर्ती आहे चांगली आहे म्हणून त्यांनी चौसार म्हणून जो आता तारा मुंबईमध्ये स्थान आहे चौसार, त्या स्थानामध्ये त्यांनी ती चौक बांधून तिथे ठेवली. आणि ठेवल्यानंतर त्या जो विद्या ज्याला मिळाली होती त्याला त्यांनी दृष्टांत दिला की माझं हे स्थान इथे नाही, तर जामसंड्याचा जो माळ आहे त्या माळावर माझं स्थान आहे आणि ह्या ठिकाणी मला तू नेऊन दे आणि ठेव. मग त्याने जे त्यावेळेचे विद्यमान गावकर होते त्यांना मानकरी होते त्यांना ते सांगितलं. त्या मानकऱ्यांनी नंतर कौल प्रसाद लावून देवांच्या शिवकळ्यांना विचारून ते खरं खोटं केलं आणि ते खरं ठरल्यामुळे मग ती वाजत गाजत तिथे आणून ती देवी इथे बसवली. मग तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी जी भावई होती त्याचं काय केलं, त्याचं काय केलं तर ती भावई कोयगाण्याचं जे देऊळ आहे त्याच्या पुढे एक घुमटी बांधून त्या ठिकाणी ती स्थापित करण्यात आली, म्हणजे स्थापन करण्यात आली. आणि ही भावई काही काही लोक सांगतात की आपल्या तिच्या जागेवर दिर्बादेवी येऊन बसली म्हणून ती ती रुसली आणि तिच्याकडे पाठ केली आहे. पण भावई हे देवस्थान किंवा भावईची जी मूर्ती आहे ती दक्षिणाभिमुखच असते आणि ती दक्षिणेकडे तोंड करून आहे, त्यामुळे तिच्याकडे पाठ आहे अशी वाटते ती. आणि अशा तऱ्हेचा विषय असा विषय आहे संपूर्ण इतिहास तिचा आहे. आणि त्यानंतर हे दिर्बादेवी रामेश्वर परत देवस्थान सुरळीत चालायला लागलं. आणि जो तुम्हाला सांगितलं मी जो सत्पुरुष तिथे भेटला आणि त्याने जो गाव वसून दिला तो यावेळी, आणि त्याने जी संपूर्ण भूतावळ थांबवली, गावातली ज्या साथी होत्या वेगवेगळ्या रोगाच्या त्या सगळ्या थांबवल्या. आणि तो जो सत्पुरुष होता तो जंगम, आणि त्या जंगमाचं स्थान हनुमान मंदिराच्या समोर तिथे आहे आणि उत्पन्न ज्या ठिकाणी झाला ते, आणि त्या ठिकाणीच त्या जंगमाची आठवण म्हणून ह्या देवस्थानामध्ये जी अन्य वार्षिक आहे त्याच्यात एक वार्षिक आहे भावई, आणि ते भावई वार्षिक श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी होतं. आता तुम्ही म्हणाल जंगम म्हणजे काय? जंगम काही काही ठिकाणी जंगम म्हणतात, काही काही ठिकाणी जैन आकार म्हणतात, काही काही ठिकाणी शिवाचा आज तो जो अवतार आहे भैरव, आज त्यात भैरव नावाने पण त्याला ओळखलं जातं. पण आमच्या इकडे जगम, जंगमाचं अपभ्रंश होऊन जगम झालेलं आहे आणि तो जगमाचं स्थान आमच्या या देवघरामध्ये, घाडी यांच्या देवघरामध्ये त्या ठिकाणी ते आहे. आणि दरवर्षी हे भावईचं जे वार्षिक आहे ते थाटामाटात श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी थाटामाटात होतं आणि त्यावेळी लोकांची गर्दी भरपूर असते ओटी भरायला. अशा तऱ्हेने हे वार्षिक पार पडतं. आणि त्यानंतर जी देवस्थानाची जी वार्षिक आहे ती मी तुम्हाला पुढे सांगतो. आता या दिर्बादेवी रामेश्वर देवस्थानाचे होणारे उत्सव कसे होतात तुम्हाला सांगतो की श्रावण महिन्यामध्ये आषाढ प्रतिपदेला नवीन गावकर बदलतो आणि काही मानकरी बदलतात आणि त्यापासून वर्षाचे उत्सव सुरू होतात, वर्षाच्या कारोका सुरू होतात. मग ह्या उत्सवामध्ये 5 उत्सव आमचे मेन आहेत. की एक म्हणजे श्रावण महिन्यात द्वादशीला हरिनाम सप्ताह 7 दिवस चालतो. त्याच्यानंतर अश्विन नवरात्रोत्सव आणि त्याची सांगता दसऱ्याने होते आणि तो दसरा भरपूर मोठा असतो. म्हणजे बारावाडीचे लोक या ठिकाणी देवीच्या दर्शनाला येतात, सोनं लुटतात आणि ते व्हिडिओ तुम्हाला ह्या याच्यामध्ये सत्रामध्ये पाहायलाच मिळतील. आणि त्याच्यानंतर जो होणार आहे तो त्रिपोरी पौर्णिमा यात्रा, त्रिपोरी यात्रा. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगायला विसरलो की श्रावण महिन्यामध्ये जो हरिनाम सप्ताह होतो त्याच्यानंतर चौथ्या सोमवारी भावई असे एक कारूक होतं आणि तेव्हा देवीला संपूर्ण साड्या, म्हणजे ज्या देवीला साड्या आलेल्या असतात वर्षभरामध्ये आणि ज्या असतील एक साठलेल्या त्या सगळ्या साड्या नेसवल्या जातात. अशाची साड्या आहेत आणि तो भावई उत्सव साजरा केला जातो. त्याच्यानंतर नवरात्र, त्याच्यानंतर ही त्रिपुरी यात्रा. ही यात्रा म्हणजे अशी असते की देवीच्या मंदिरापासून मेन रोडपर्यंत यात्रा भरते आणि खेळणी बिळणी पाळणी हर तऱ्हेची दुकानं येथे येतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी मुंबई, गोवा, कारवार, पुणा या ठिकाणून लोक भाविक सकाळपासून अगदी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत दर्शनाच्या रांगा लागलेल्या असतात, नवस फेड केले जातात, बोलले जातात. आणि ह्या संपूर्ण महिनाभर आधी रामेश्वर देवाची पालखी या ठिकाणी चालू असते. रामेश्वर देवाची पालखी या ठिकाणी चालू होते, ती नवान्न पौर्णिमेला सुरू होते आणि त्रिपुरी पौर्णिमेला तिची सांगता होते. असा हा शिवाचा उत्सव या ठिकाणी त्रिपुरी यात्रा सुरू होतो आणि मेन म्हणजे देवीची होटी भरून तो त्याची सांगता होते. आणि असा उत्सव हे साजरा केल्यानंतर जो ह्या देवस्थानचं ज्या उत्सवामध्ये नाव आहे, ज्या उत्सवामुळे नाव झालं, तो उत्सव म्हणजे आमचा शिगमोत्सव. असा जो शिगमोत्सव आहे तो आमचा शिगमोत्सव म्हणजे कसा, तर ह्या शिगमोत्सव जामसंडे ग्रामदेवता दिर्बादेवी रामेश्वराचा शिगमोत्सव आहे. तसा शिगमोत्सव तुम्हाला कुठच्याही गावामध्ये, कुठच्याही गावामध्ये पाहायला मिळणार नाही. कारण हिची जी होळी आहे आमची, ही जी होळी आहे ना, ही होळी जगात उंच आहे. म्हणजे अशी उंच होळी तुम्हाला जगात पाहायला मिळणार नाही. आणि अशा तऱ्हेचे हे 5 उत्सव या ठिकाणी. आणि होळीचा तो उत्सव एवढा भरपूर असतो, त्यामध्ये गावी समाजाचे लोक पण त्याचा समाविष्ट झालेले असतात. आणि अशा तऱ्हेत याचे 5 उत्सव या देवस्थानचे अगदी उत्साहात आणि आनंदात थाटामाटात साजरे होतात.
आणि तुम्हाला विशेष करून या दिर्बादेवी रामेश्वर दर्शनाला आल्यानंतर एक तुम्हाला एक नाविन्य तुम्हाला पाहायला मिळेल. तर नाविन्य पाहायला मिळेल म्हणजे ते नाविन्य काय आहे, तर ह्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यात तुम्ही कुठच्याही देवालयामध्ये जावा तर तुम्हाला ती जी देवाच्या वर माटवी असते ती चार कोणी असते, चौकोनी असते. पण आपण इथे तुम्ही जर आलात तर तुम्ही आल्यानंतर आधी पहिली ती माटवी बघा. म्हणजे ती माटवी आहे ती त्रिकोणी आहे. ही त्रिकोणी माटवी कशासाठी, तर त्या तीन बाजू ज्या ज्या त्या माटवीच्या तीन बाजू आहेत त्या तीन बाजूंना ह्या गावाच्या सीमा आखलेल्या आहेत आणि तिथे त्या सीमेचे दगड रोवलेले आहेत. आणि ही जी सीमा आहे ती दोन बाजूने पाणी आणि पुढच्या बाजूला जमीन अशा तऱ्हेची ती माटवी आहे. आणि ही माटवी फक्त तुम्हाला ह्या जामसंडे रामेश्वर मंदिरामध्येच पाहायला मिळेल. सिंधुदुर्गामध्ये किंवा अन्य कुठच्याही देवालयामध्ये गेलात तर तुम्हाला अशी तीन कोणाची माटवी दुसरीकडे पाहायला मिळणार नाही. आणि ह्या देवस्थानचं सामर्थ्य आणि इतिहास आम्ही काय सांगणार हो, तुम्ही येऊन इथे या आणि हे जे तिच्या समोर वृक्ष आहेत ना त्यांचंच काळ तुम्ही विचारा, त्यांचेच 350-400 वर्षापूर्वीचे वृक्ष आहेत. मग हे इथे इतिहास आम्ही सांगणारे कोण, असा विषय आहे ना. आता तुम्ही म्हणाल ह्या दिर्बादेवी रामेश्वराला यायचं कसं आणि इथे या आवारामध्ये किती देवालय आहेत दिर्बादेवीचं देवस्थान सोडून, तर या ठिकाणी यायचं तर पहिलं मेन रोड जो देवगड निपाणी हायवे आहे त्या हायवेवरनं हा फाटा आतमध्ये आलेला आहे. तिथे तुम्हाला पहिलं हनुमान मंदिर आणि जो सत्पुरुष त्या सत्पुरुषाचे जे स्थान आहे ते समोर लागेल आणि तोच रोड खाली आलेला आहे. तिथे आल्यानंतर पुढे कमानी लागेल. कमानीनंतर तुम्हाला होळदेव, जी होळी आमची मोठी म्हणून सांगतो, तो होळदेव लागेल. आणि होळदेवाच्याच बरोबर समोरच रामेश्वर मंदिर आहे. रामेश्वर मंदिराला पहिलं दर्शन घेतल्यानंतर देवीला जायचं, देवीची ओटी भरायची, देवीचं दर्शन घ्यायचं. त्यानंतर जो गणपती आदिनाथ मंदिर आहे रामेश्वर मंदिराच्या बाजूला, तिथे गेल्यानंतर गणपती आदिनाथ मंदिर, सूर्य मंदिर, आज जगातलं सूर्य मंदिर जे पुरातत्व खात्याचे लोक आले होते इथे, त्यांनी हे सूर्य मंदिर आहे म्हणून सांगितलं. तो सूर्य मंदिराचं दर्शन घ्यायचं. सूर्य मंदिर, आदिनाथ गणपती मंदिर मिळेल. आणि त्याच्यानंतर दिर्बादेवीच्या बरोबर मागच्या साईडला नारायण मंदिर आणि त्याच्याबरोबर दिर्बादेवीच्या बाजूला ढोक्यांचा जो मूळ पुरुष आहे तिथे तो असा देवालय आहे, घुमटी आहे. अशा तर इथं. आणि तुम्ही असं म्हणाल की इथे घाडी आहे, घाडवस गांगो आहे काय, तर गांगो आहे इथे आणि तो गांगो कट्ट्यावर आहे. आणि तो गांगो आज घाडवस, आज तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवगडमध्ये जावा, गांगोचं जे स्थान आहे हे घाड्याकडेच आहे आणि म्हणूनच त्याला गांगो घाडवस म्हणतात. आता एक देवस्थान सांगितलं ते कुणकी आपलं देवगडचं गणपती मंदिर. अशा तऱ्हेत ह्या देवाच्या देवस्थानच्या सानिध्यामध्ये येणारी ही देवालय आहेत आणि खरोखर सुंदर असं गाव आहे. अगदी हरित क्रांतीने नटलेलं गाव आहे. इथली माणसं पण फणसाच्या गाऱ्यासारखी आहेत. वरून काटेरी आणि आतमध्ये अमृताचे साठे जसे असतात फणसात तशी रसाळ आणि बोलणारी अशा तऱ्हेत या एकदा. आता तुम्ही म्हणाल या देवस्थानचा कालखंड केव्हाचा आहे, म्हणजे साधारण केव्हाच्या काळाचं देवस्थान आहे. मी मागच्या बोलताना पण म्हणलं होतं तुम्हाला की हा साधारण इतिहास आम्हाला साधारण जे पुरावे मिळतात ते सरखेल कान्होजी आंग्रे जे शिवरायांचे जे ह्या आरमाराचे सरदार होते विजयदुर्ग किल्ल्यावर, त्यांनी या ठिकाणी या देवस्थानाला एक तोफ दिलेली आहे आणि ती तोफ बरोबर रामेश्वर मंदिराच्या समोर उभी करून ठेवलेली आहे वर तोंड करून. आणि ही वर तोंड करून केव्हा ठेवतात तोफ, तर जे आक्रमण संपतात आणि आता आक्रमण काही नाही, सगळं सुरळीत चालू आहे तेव्हा ठेवली जातात. मग तशा तऱ्हेत ती ठेवलेली आहे. आणि दुसरं म्हणजे त्यावेळी कान्होजी आंग्रेंच्या काळामध्ये जे आरमाराचे लोक होते ते स्वाऱ्यांसाठी समुद्रातून जात असताना त्यांना काही संकट आली तर ते नवस ह्या देवीला बोलत होते. मग तशा तऱ्हेचे जे दस्तावेज आहेत मोडी भाषेतील ते आमच्याकडे उपलब्ध आहेत. मग अशा तऱ्हेचे थोडेसे इन्सिडंट 1700 सालाच्या आधीचे, 17 सालापासूनचे ते आमच्याकडे आहेत. मग त्या आधीच्या नंतरची देवी आहे, मग हिला किती कालखंड आहे तो तुम्हीच जाणा, कारण इथे येणाऱ्या भाविकांचा ओघ दर दिवशी वाढत असतो आणि त्याप्रमाणे आत्ता पुढे तो वाढत जाणार आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही या देवस्थानामध्ये ज्या सुखसोयी करायच्या त्या आम्ही आता प्रयत्न चालू आहेत. त्याप्रमाणे तो आम्ही येणाऱ्या भाविकांना काही अडचणी होता कामा नाहीत म्हणून आम्ही ज्या इथे सुविधा निर्माण करायच्या आहेत त्या आमचे ट्रस्ट मानकरी करण्याच्या दृष्टीने विचार चालू आहे आणि ते प्रयत्न चालू आहेत.